हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? बऱ्याच जणींची तयारी सुरू असणार आहे आणि आज आहे हरतालिका, तर भरपूर साऱ्या माझ्या ताईंना शुभेच्छा. बऱ्याच जणींचे उपवास असणार आहेत, काही जणींचे शुक्रवार असणार आहेत आणि बऱ्याच जणींची गडबड असणार आहे की उद्याची तयारी. आणि आता इथून पुढे बघा, आजपासून ना खूप साऱ्या जणी बिझी झाल्या. काल भरपूर कमेंट होत्या आणि भरपूर सारं प्रेम पण देण्यात आलं आणि बऱ्याच जणींना मी जी जागा सांगितलेली होती वरती, तर कमेंट अशाही होत्या की खूप छान आणि खूप बेस्ट जागा निवडली सोनाली वरच्या साईडची तू वरचा हॉल. आणि काही कमेंट अशाही होत्या की ताई नको, खाली पाहिजे, खालच्या हॉलमध्ये असू दे, आल्या आल्या गौरी दिसल्या पाहिजे त्या. तर हो, तुमचं तेही बरोबर आहे, पण कसं असतं ना की आत्तापर्यंत होतं ॲडजस्ट आपण केलं, पण आता मला ते नको होतं प्रशस्तपणे मोकळं, जेणेकरून मला जे काय करायचं असेल ते अगदी बिनधास्त करता यावं. आणि इथं खाली कसं जा ये भरपूर सारं होतं, त्यामुळे ते बेस्ट आहे म्हणून ते घेतलेलं आहे. बाकी तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात. हे वरचं जे आहे ते गुरुवार आणि सोमवार दोनच दिवस मी काढत असते. कधी आधीमध्ये काढलं काढलं, न काढलं, फक्त डेली दिवा वगैरे अगरबत्ती या गोष्टी करते. वरती स्वामींचा फोटो, कारण डेली होत नाही बघा, कारण आपली घरातली देवपूजा, आपली बाहेरची अंगणातली देवपूजा, तुळशीची वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. जे आहे ते आहे, मी शेअर करत असते. फक्त 2 वेळा होतं, मग ते आज काढलेलं होतं, म्हटलं गुरुवार आहे चला व्यवस्थित. आणि तो आणलेला नवीन हार. आणि हे जे पडदे होते ना, हे परवा क्लीन केलेले होते, म्हणजे तोरणं, सॉरी, तोरणं पूर्ण क्लीन केलेली होती, व्यवस्थित क्लीन केली, वाळली आणि त्याच्यानंतर पुन्हा लावली. आणि हे जे तोरण होतं ना, हे परवा मी आणलेलं होतं, पण हे ना आकूड पडत होतं. मग त्याला मी काय केलं की इकडच्या साईडला एक धागा आणि तिकडच्या साईडला एक धागा, कारण माझ्या अंदाजे एक ईद तरी एवढं कमी होतं, कारण ते रेग्युलर दरवाजाच्या हिशोबाने होतं ना. आपले दरवाजे म्हणजे आपली चौकट जी आहे ना ती मोठी आहे, साईजला मोठी ठेवण्यात आलेली आहे. कारण त्या घराचा मी अनुभव बघितलेला होता, ती जी फूट होतं ना ते कमी होतं, सोफा आम्हाला आतमध्ये नेताना खूप अडचणी झालेल्या होत्या.
काय केले वरती हे करणार?
हे काढून घेतलं सगळं, हे सगळं शिफ्ट केलं रे इकडं.
डेकोरेशनचं काय केले मी म्हणते, काय ते मंडप मंडप घातलं.
हे घालायचं आहे, इथं करायचंय सगळं. आता अजून थोडंसं क्लिनिंग राहिले रे.
ते नाही म्हणत, ह्या टेबलवर बसणार.
बघायचंय नंतर कुठला टेबल.
नाही, मी ते आज सुट्टी काढली, आता मी टेबल आणायसाठी चाललोय. मी होतं ते दोन टेबल होतं माहिती आहे का तो दिलेला?
हा.
ते दिलं तिथून ना त्यांना पोरासनं तिकडे. आता इथं टेबल नाही, तीच बाबा मला टेबल कसला टेबल वाकडा कसला झाला काय आता बरोबर.
अरे पेटी बसलेली त्याच्यावर, वाकडं कशाला?
वाकडं झालं.
आपल्याला वावरायला अवघड होतं रे खाली.
मी खालीच बसणार.
तुझं तेवढं नुसता गणपती आहे रे, माझं कसं गौरी आरास वगैरे सगळं, आणि ही आपली पोरं धांगडधिंगा, रिकाम आपलं राहतंय ना वर. आणि स्विच आहेत ना सगळं तिथं.
बोलाय तुम्ही मला मला स्वतः म्हणता तर मी देतो तुम्हाला पीयूसी मध्ये करून. मी देतो म्हणला ना, आम्ही विचारलं आम्ही तुम्हाला मग इथे विचारलं काय मी वरती त्या टोपीला करून द्या किंवा बाथरूम करून द्या, त्याचा काय
मला गरजेचं मी तिथं नेऊन देतो, मी ते करून देतो.
कॉन्ट्रॅक्टर दादा आलेले होते, त्यांचं चहापाणी वगैरे केलं, कारण आपलं एक 2% काहीतरी काम राहिलेलं होतं, त्याचं बोलणी सुरू होती. मग त्यांना चहापाणी कॉफी वगैरे सगळं केलं. त्याच्यानंतर मग ही जी गाडी आहे बोलवून घेतली, सागरच्या मित्राची आहे आणि ज्या ताईंना फ्रीज पोचवायचा होता त्यांच्यापर्यंत हा पोचवला, कारण त्यांच्याकडनं गाडी अवेलेबल होत नव्हती आणि मला ना हे नको होतं अडचण. आणि जसं खूप कमेंट होते की ताई त्यातला गॅस संपतो वगैरे आणि योग्य वापर झाला तर ठीक आहे, पण याच्यामध्येच अजून एक अशी पण कमेंट आलेली होती की ताई तू मला देणार होती फ्रीज पण तू असं का केलं. तर त्या ताईंची कमेंट अशी पण होती आधी की ताई मला ईमेल करता येत नाही आहे किंवा कॉन्टॅक्ट करता येत नाही, तू कर. पण त्याच्या आधीच ज्या ताईंना आपण फ्रीज दिला ना त्यांना ऑलरेडी मी शब्द दिलेला होता की हां तुम्हाला गरज आहे घेऊन जा तुम्ही. हे बघा, असं नाही की बाबा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की बाबा ताईने इथे पैसे एक्स्ट्रा मिळाले असतील. मी आहे असा एक रुपया न घेता फ्रीज दिला आहे, गैरसमज होऊ नये म्हणून मी सांगत आहे, कारण ती काल कमेंट आहे, मनाला थोडंसं वाईट वाटलं. कारण का वाईट वाटलं की कोणाचं मन दुखवायला नको. तर त्यांचं असं होतं की मला देणार होती तू त्यांना का दिलं, कदाचित त्यांचा गैरसमज होऊ शकतो म्हणून सांगते मी. कारण त्या समोरून ताई म्हणत होत्या की मी तसा घेणार नाही, मला ताई द्यायचा आहे, पण मला ते नको होतं की ठीक आहे गरज आहे, असं ना तसं इकडं तिकडं जाण्यापेक्षा कोणाला तरी जाऊ दे, ज्याला वापर होतोय त्यांना होऊ दे, ह्या हिशोबाने मी दिला. आणि त्यांनी मला आधी कमेंट केलं त्या ताई, असं नाही की बाबा तुमचं तुम्हाला न देणं त्यांना देणं असं माझ्या मनात काहीही नव्हतं. समजून घ्या, गैरसमज करू नका तिथं. आणि तुमच्या मनामध्ये जर काय असेल तर ते पण काढून टाका. फक्त एवढंच आहे की त्यांचे मला जवळजवळ तुमचे दादा गुजरातला असताना त्यांनी मला ईमेल केलेला होता, म्हणजे त्यांना त्याची गरज जास्त होती आणि जो शब्द दिलेला असतो ना त्यामुळे मग त्यांना दिलेला आहे. असो, गैरसमज दूर झालेला असावा तुमचा. अगं त्याला थोडंसं युनिक काय नाही बघ ना, टिपिकल फुल आहे ती.
टिपिकल असली तरी पण आपल्याला छान दिसते.
आणि हे कुठे ठेवायचं आहे? गणपतीच्या पुढे.
गणपतीच्या पुढे ठेवायचं.
तुझं काय? ए खरंच घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. मला आधीच आवडत नाही असं.
टेबल खुर्च्या बसल्या 3250 रुपयाला.
टेबल आणि खुर्च्या. शिवानी, सागर, तुमचे दादा हे तिघंजण गेलेले होते खरेदीला. जो आम्हाला टेबल पाहिजे होता व्यवस्थित असं गणपतीची आरास मांडता यावी, पण त्याच्याबरोबर खुर्च्या पण आणलेल्या आहेत, त्यात ती झाडं वगैरे आणलेले आहेत, पण ते मला नाही आवडली. आता तुम्ही म्हणसाल की ताई तू प्रत्येक वेळेला तोंडच वाकडं करते, तसं नाही. मला कसं होतं की आता सध्या खूप सारं नवीन आलेलं आहे, त्यातले घ्यावं. प्रत्येक वेळेला ते झगामगा तुमचे दादा घेऊन येतात आणि मग त्याच्याबरोबर मला पण त्या कमेंटचा सामना करावा लागतो की बाबा तुमची चॉईस अशी आहे तशी आहे. पण मी खूप वेळा म्हणते की हां ठीक आहे, दादाच्या आवडीचं आहे, पण आता झालं भरपूर सारं झालं. कारण आधी पण एक आहे बघा जिन्यामध्ये, ती पण तेच आहे, पुन्हा पण तशीच घेऊन आले आणि 400 रुपये दिलेले आहेत, त्याच्या वाटणीचा एखादा चांगला पीस येऊ शकत होता. हे बघ ह्यातलं ना
मच्छर.
हो, मच्छरनी वैताग आणलंय. ह्यातलं काय आहे तुझं?
हा, तोरणाच हे
आणि तू बाकीचं डेकोरेशन आणलं नाही?
बाकीचं थोडंफार आहे. माधव रोडला जाणार आहे सकाळचं, दादा सुट्टी असत्या.
ते पण आहे.
एवढं गेलं तर येतंय आता पटपट, नंतर सुट्टी नाहीये.
मला सुट्टी नाही ग.
मग जाऊया मग.
जाऊया चला मग.
आज काम करून थांबलं माहिती आहे का?
कारण यांना मी सुट्टी घ्यायला लावली हो. तिथं फुलं कशी होती? फुलं फक्त गुलाब, रेड कलर आणि
तुला पण ब्राऊनच खुर्ची आहे त्या? नाही, आम्हाला पण ब्राऊनच दिल्या.
हो, त्याच्या कॉम्बिनेशन म्हटलं हो.
कसं? हा हा.
नाहीतर ते कुठला ऑरेंज कलर मध्ये होते, ते काय नको म्हटलं मी.
भैयू, ते खुर्च्या घेऊन चल वर.
आणि तीच काय नाही, टेबल ही घेऊ दे.
हा, घेऊन आले.
ती पुसून घेणार आहे का धुवून घेणार आहे बघ.
धुवून कशाला?
पुसून घ्यायचं, धुवून काय करून आणले काय?
एक तुझी.
बघ, मजबूत आहे.
हो, मजबूत.
मी ठरलेलं आज डेकोरेशन करावं आणि उद्या जावं.
आज काय करा, काय जे काय साहित्य घ्यायचंय ते आज घेऊन या, उद्याच मग त्यांना तिथंच थांबाय सांगा नाही असं.
काय रे?
पण ठीक आहे.
दाजीपेक्षा बाद गाडी तू चालवतोय.
बसू नकोस.
दाजीपेक्षा बाद गाडी तू चालवतोयस.
बसू नकोस.
ये घे रे खुर्च्यात.
अगं एवढा क्वालिटी.
काम आहे.
हो.
मग तुला मला म्हणलं तू कोल्हापुरात सांगितलास, तुला किती होते तेवढं सांग बाबा, म्हणलं घे बाबा.
हा. नाही, त्यांनी काय म्हणली नाही सोडणार. बाहेर ठेव.
हे जबरदस्त झाले बघ.
हो, व्हॅक्यूम केलं रात्री, एवढं स्वच्छ निघतेस म्हणतेस व्हॅक्यूम न.
यातली माती बी धुळाला येते उन्हाळ्यात.
तेच की निघते, फक्त ह्या बायानी वैताग आणलाय. अरे हे काहीच नाही, वरच्या पोर्चमध्ये आणि ट्रिपा काढून टाकले वर आणि घरटे ती.
तुम्ही कशाला उठवत्या वरचं?
हे बघ आता काय आहे, त्यांना राहायचंय तर राहू दे बाबा, काय करू सांग. आज बाहेरच्या खरेदीला मी मात्र गेली नव्हती, कारण मला ना खूप साऱ्या गोष्टी आज आवरून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी माझ्या कामात होते. म्हटलं बाहेरचे तुम्ही काही असेल ना ती कामं तुम्ही करा. त्यात आता पुढं काय काय लागणार आहे, काही साहित्य होतं माझ्याकडे बॉक्समध्ये, अजूनही भरपूर सारं म्हणजे काढायचं आहे डेकोरेशनचं वगैरे. आणि ही आहेत गौरीची पावलं. गेल्या वर्षी अगदी छोट्यातलं छोटं काहीही शिल्लक राहू दे, ते सगळं पूर्ण पॅक करून ठेवलं. अरे वा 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 वा, वडा खायचं काम सुरू आहे.
चपली गोड्या बघायला.
तेच की बघून आलोय आपण, घेऊन यायचे ते फक्त. हा मला आले सगळं राहणार हो. तर पुन्हा एकदा सगळ्या माझ्या ताईंचं स्वागत आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. 8 वाजलेले आहेत आणि मी चाललेले आहे, आपल्या गौरी आले असतील तिकडं, त्या आणायला चाललेले आहे. गौरी
पडले ते हे केलेलं असतंय.
घडणावळ बरोबर नव्हती ना. चलो.
ते झोपताना घालायला नाही म्हणून.
चलो पॅक केलं. हे खूप दिवसातून मी घातले, पूर्वी घालायची पण मला कमेंट लई यायला लागल्या म्हणून मी पुन्हा घालणं बंद केलं. पण तुमच्या दादा म्हणतात आता आता तर तब्येत बरी झाली आणि पावसाचं हे नको. सागर आणला त्याला आत घे, इथे घे आतल्या साईडला. आमचा मसाला आलाय. मसाला लवकर आला हो, परवा तर मी सांगितलं होतं. बघू शकता
मला असं वाटतंय ना.
फास्ट आलाय. ही पिशवी पिशवी कोणाची?
इकडे पुढे कुठे गेली? ते यांचे.
ह्या डबीत ठेवले, डबीत ठेवा. तर हे बघू शकता मसाला खोलून तुम्हाला दाखवेन नंतर. आणि ज्यांना ज्यांना मामाचा नंबर पाहिजे त्यांना नंबर पण देईन. गेट ढकल. अरे थांब थांब, आयसू पडशील बाबा. काय हा शेरूचा दंगा, काय हा शेरू. चल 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 चल. अरे यांचा लात पटकन गेट ओढून घे, लॉक टाक.
नाचायला हा ही तुला कशाला आणलं?
आम्हाला एवढं आणि तुम्हाला तेवढं ना अमकन तमक.
आपण घ्यायला नाही, मागचा पुढचं बघत नाही.
माझी छोटी मोठी खरेदी जी होती ती मी परवाच केलेली होती, पण आता शिवानीचं काय काय घ्यायचं होतं तिला, त्याच्याबरोबर एक थोड्याशा वस्तू मी पण घेतल्या. पण मला ना खास गौरीसाठी, म्हणजे जसं मी तुम्हाला परवा पण म्हणले की मी त्यांना ऑर्डर दिलेली आहे आणि मग त्या गौरी आलेल्या आहेत आणि त्या गौरी आणण्यासाठी मी आलेली होती इकडं. माझं बाकीचं एक्स्ट्रा काही काम नव्हतं. त्यात मुखवटे वगैरे मी त्या दिवशी पैसे पे केलेले होते आणि ते घेऊन ठेवलेले होते. म्हणून पहिल्यांदा आलो नलिनी शॉपमध्ये. मग तिथं शिवानीला छोटे छोटे ते पाट जे असतात, तुमच्या कमेंट असतात कुठून घेते, तर इथूनच घेते. हे शॉप आहे, पण आता त्यांच्याकडे पूर्णपणे शॉर्टेज आहे, म्हणजे त्यांच्याकडे माल अवेलेबल नाही. भरपूर जागी चौकशी केली, त्या पाटासाठीच आम्ही इथं ना भरपूर सारी दुकानं फिरलो, पण एकाही दुकानात आम्हाला पाट मिळाला नाही.
बायको काय म्हणते?
घे घे. कशाला तुम्हाला हे झालं नको ते.
कितीला?
हे घेतला 80च आहे. ह्याच्यात लहान नाही. कृष्णा.
750. हे फायनल कितीला बसते?
फायनल तुम्हाला 550 पर्यंत देतो.
फायनल हे 550.
आपले सगळे येते यात. बाकीच्याकडे गेला का नाही तुम्हाला वेणी आणि हे देत नाहीत आणि साडी लहान देतात. आपण साडी मोठी देतोय, सगळं साहित्य देतोय.
आणि हे कितीला?
आपल्या इथं साडी मोठी येते, बाकी सगळं साहित्य येते याला. आणि ह्यो मुकोटा घेतला 250चा आहे, ह्यो घेतला 200 पर्यंत बसतो.
छान आहे. हा कितीपर्यंत बसेल?
नाही रे, मी घालून आले.
होय दादा, कितीपर्यंत बसेल?
4000.
4000.
मस्त आहे ना हो? किती सुंदर आहे बघा ना ते. घ्या. तू कशाला आलायस रे? तू घरात बसशील का नाही? बघ की खरेदीला आलाय आणि नुसता फोनवरच आहे आल्यापासून. ते कशातले?
नाही आहे अजून संपले.
अरे देवा,
आता मी ह्या अशात बघायला डोकं कंट्रोल होत आहे.
ह्यातली बघा मग तिला. आले जे काय गौरीचे मुकोटे होते मी बुकिंग करून ठेवलेले ते मात्र मिळाले, पण मी जी ऑर्डर दिलेली होती अमरावती पॅटर्न, तो पॅटर्न मात्र मिळाला नाही, शॉर्टेज आहे. मग मला ॲडजस्ट नको होतं, जोपर्यंत मनाजोगं होत नाही तोपर्यंत नाही, असं एक माझं होतं. त्यामुळे मग मी कॅन्सल केलं, कारण का आता ते येईल न येईल ऑर्डर काय माहीत नाही आहे. मी आज म्हणजे शुक्रवार आहे, आज किंवा रविवारच्या दिवशी जाणार आहे आणि पुन्हा कुठं मला जशा पाहिजे तशा मिळतेत का बघणार आहे. शेरू, तुला ऐकू आलं नाही आम्ही हाका मारलेला? हा, काय काय केलं रे?
कशाला करता तुम्ही?
कशाला म्हणजे काय काय आणायला? फळं येतात रे उद्या.
आणि
अरे ते गौरीचं नाही आपलं, कॅन्सल केली ऑर्डर ती. आपल्याला जशा पाहिजे होत्या तशा नव्हते, नंतर येतो म्हणले, आणले बरं का.
मग शेरसाठी ब्रेड नाही पण.